अमेझिंग सक्सेस आहे. क्लिअर कम्युनिकेशन असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर फोकस, कुठेतरी स्ट्रक्चर नाही आहे किंवा अजून स्ट्रक्चर आणायची गरज आहे.
हं.
So focus on yourself आणि आर्ग्युमेंट्स टाळायचे आहेत आणि बेसिकली स्ट्रक्चर पाहिजे.
ओके.
स्ट्रक्चर असेल तर definitely maybe within a year or so silver button definitely येणार.
Thank you. Thank you so much.
So all the best Bhargavi, आणि तुझे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही स्वामींकडे मी प्रार्थना करते. I think तूही स्वामी भक्तीमध्ये आहेस, स्वामींचं करते.
Yes.
काही अनुभव तुला शेअर करायचे तर?
अ, एक तर मुळात मी असं सांगते की मुळात अ, दत्त संप्रदायावर माझ्या आजोबांचा खूप विश्वास होता. माझी आई गजानन महाराजांचं खूप करते.
हम्म. ओके.
अ, पोथी असते तिची आणि ते ती डिसेंबरमध्ये ती पूर्ण पोथी सुरू करते, मग त्यांच्या प्रकट दिनापर्यंत ती पोथी पूर्ण करते वगैरे. आमच्या घरात दत्त संप्रदायावर खूप विश्वास आहे, त्यामुळे मग गजानन महाराज आले, स्वामी आले. पण मला पर्सनली गणपतीविषयी आणि देवीचं खूप आहे, अंबाबाईचं आमची कुलदैवता आहे ती, आणि गणपती बाप्पा तर आहे.
अच्छा. ओके.
आणि मला असं वाटतं दत्त संप्रदायामुळे सगळ्याच स्वामींचं आणि सगळ्यांचं मला खूप आहे. आणि मला मुळात देवांचं करायला आवडतं, पूजा करायला आवडते, छान देवाचं म्हणायला आवडतं.
आवडतं.
नवरात्रीचे उपास असतात माझे, हो, नऊ दिवस उपास असतात.
अच्छा, नऊ दिवस? हो.
संकष्टी असते दर महिन्याची, एक वेळा जेवते,
म्हणजे एक वेळ जेवतेस का काहीच? एक वेळ जेवतेस. ओके.
संकष्टी असते दर महिन्याची. आणि मला आवडतं. खूप जण जे ह्याने काय होणार आहे, मला आवडतं, I enjoy.
So Bhargavi, खूप मस्त. आता लास्ट सेगमेंट आहे लाईव्ह मेडिटेशन. अशी मुद्रा कर. ओके. आणि डोळे बंद कर आणि आता डोक्यात कसलेही विचार आणू नकोस. तीनदा डीप ब्रीदिंग करायचं आहे, नाकाने ब्रीदिंग करायचं आहे. Breathe in, hold, open your mouth and breathe out very slowly. Very good. One more time. Breathe in, hold and open your mouth and breathe out. Breathe in, hold, open your mouth and breathe out. आणि आता डोक्यात कसलेही विचार न आणता पूर्ण लक्ष तुझ्या ब्रीदिंगवर म्हणजे श्वासावरती तुला केंद्रित करायचं आहे. आणि हळूहळू पायातनं जिथे तुझे जमिनीला पाय टेकलेले आहेत, इमॅजिन करायचे तिथे माती आहे आणि झाडाची मुळं कशी असतात तशी ती मुळं जी आहेत ती हळूहळू जमिनीतनं तुझ्या तळपायातनं, पोटऱ्यांमधनं, गुडघ्यांमधनं मांड्यांपर्यंत आलेले आहेत. जमिनीतली जी एनर्जी असते ती आपल्या बॉडीमध्ये घेतोय.
मुळं कशी पसरत जातात तशी ही मुळं तुझ्या बॉडीमध्ये पायातनं मांडीपर्यंत आलेली आहेत आणि तिथून कमरेतनं पूर्ण अप्पर बॉडी, हँड्स आणि चेहरा. आणि हे करत असताना सगळे चक्रास जे आहेत ते स्ट्रॉंग करत ही मुळं क्राऊन चक्रापर्यंत पोचलेली आहेत. आणि जमिनीच्या आतमध्ये, भूमातेमध्ये, मदर अर्थमध्ये जी सगळी शक्ती आहे ती सगळी शक्ती, ती सगळी ताकद तुला आलेली आहे, ती मिळालेली आहे. आणि हे झाल्यावर पाच पावलं पुढे जायचं आहे. Five, four, three, two and one. एक भलं मोठं स्टेज बघायचं आहे आणि त्या स्टेजवरती तुला जो पुरस्कार हवा आहे, राष्ट्रपती पुरस्कार, तो सोहळा चालू आहे असं इमॅजिन करायचं आहे. आणि हजारोंमध्ये लोकं बसलेली आहेत तिथे, मोठा स्टेज आहे आणि तुझं नाव अनाऊन्स होतंय, बेस्ट ॲक्ट्रेसचा पुरस्कार Bhargavi Chirmulye च्या नावाने. हे डोक्यामध्ये रजिस्टर करायचं आहे, हे सगळं विटनेस करायचं आहे, फील करायचं आहे, चेहऱ्यावर छान स्माईल द्यायची आहे की तू हा जो अवॉर्ड आहे तो रिसीव्ह केलेला आहेस आणि सगळेजण टाळ्या वाजवत आहेत आणि अभिमानाने, कौतुकाने तू स्वतःची पण पाठ थोपटवतेस आणि तो अवॉर्ड घेऊन छान स्माईल करून आरशासमोर उभं राहून छान पॉझिटिव्ह जे स्वप्न पाहिलं होतं ते पूर्ण केल्याचा आनंद फील करायचा आहे. तो अवॉर्ड जो आहे तो बघायचा आहे आणि ते सेन्सेशन आणि फिलिंग पूर्ण ब्रेनमध्ये रजिस्टर करून come back in this room with all your senses on. Five four three two one. हळूहळू बॉडीमध्ये सेन्सेशन फील करायचं आहे आणि आता दोन्ही तळहात एकमेकांवर घासायचे आहेत, डोळ्यांवर ठेवायचे आहेत, कानावर आणि हार्टवर ठेवायचं आहे आणि म्हणायचं I am sorry,
Sorry.
please forgive me, thank you and I love you.
Please forgive. Thank you. And I love you.
आणि हळूच डोळे उघडायचे आहेत आणि कुची कुची कू करायचं आहे. <laughs> मिठी.